सध्या राज्यभरात ठाकरे बंधू एकत्र येणार या चर्चांनी उधाण आलंय. आता या चर्चा काय अशाच होत नाहीयेत, त्यासाठी ठाकरे बंधूंकडूनच पॉझिटिव्ह सिग्नल देण्यात आलाय. बाळासाहेबांची राजकीय वारसामाया आता पुन्हा एकत्र येते आणि संपूर्ण महाराष्ट्रात याबद्दल चर्चा सुरू आहे. या चर्चांना उधाण का आलं? तर मनसेचे अध्यक्ष raj thackeray यांनी नुकतंच दिग्दर्शक महेश मांजरेकर यांना एक मुलाखत दिली. या मुलाखतीत त्यांना दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार का असा प्रश्न विचारण्यात आला होता. यावर बोलताना आमच्यातली भांडणं छोटी आहेत, महाराष्ट्र मोठा आहे, मी लार्जर पिक्चर पाहतो असं म्हणत raj thackeray यांनी भविष्यात त्यांच्यात युती होऊ शकते असा संकेत दिला. त्यानंतर uddhav thackeray यांनी देखील माझ्याकडून भांडण कधीच नव्हतं असं म्हणत महाराष्ट्र द्रोह्यांना जेवणाचे आमंत्रण द्यायचे, जेवायला जायचं, त्यांच्यासाठी प्रचार करायचं थांबवलं तर आम्हीही युती करायला तयार आहोत असं विधान uddhav thackeray यांनी केलं. त्यानंतर या दोन्ही ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा अख्ख्या महाराष्ट्रात रंगली आहे. एवढंच नाही तर यावर राजकीय नेत्यांकडून देखील लगेचच प्रतिक्रिया येऊ लागल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या युतीचं स्वागत केलंय. देवेंद्र फडणवीस म्हणाले की बघा, जर दोघेही एकत्र आले तर आम्हाला आनंदच आहे. कोणीही आपल्यातले मतभेद विसरून एकत्र येत असतील तर यात वाईट वाटायचं कारण नाही. फक्त मला वाटतं की माध्यमं यावर जास्त विचार करतायत, त्यामुळे वाट बघा, ते एकत्र आले तर उत्तम आहे, आम्ही स्वागत करू अशी प्रतिक्रिया फडणवीस यांनी दिली. पण असाच प्रश्न जेव्हा एकनाथ शिंदे यांना विचारण्यात आला तेव्हा एकनाथ शिंदे मात्र चांगलेच भडकले असल्याचं दिसून आलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्या त्यांच्या साताऱ्यातील दरे गावात आहेत. त्यावेळी त्यांना raj thackeray आणि uddhav thackeray यांच्यातील युतीबाबत विचारण्यात आलं तेव्हा हा प्रश्न विचारताच एकनाथ शिंदे चांगलेच भडकले. काय रे तू म्हणत त्यांनी माईक दूर केला आणि प्रश्नाचं उत्तर न देताच तिथून निघून गेले. हा त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. शरद पवार यांनी देखील या युतीवर बोलणं टाळलं. सुप्रिया सुळेंनी मात्र ठाकरे बंधूंच्या होणाऱ्या युतीवर आनंद व्यक्त केलाय. रोहित पवारांनी तर पुढे जाऊन सगळ्याच कुटुंबांनी एकत्र यावं असं म्हणत कुठेतरी पवार कुटुंबावरच वक्तव्य केलं की काय असं दिसून येतंय. रोहित पवारांच्या या विधानानं राज्यात पवार कुटुंब पण एकत्र येणार या चर्चांनी देखील जोर धरलाय. आणि याच अनुषंगाने छगन भुजबळ यांच्याकडून देखील काही प्रतिक्रिया यायला लागल्या. बाळासाहेब असतानाच मी शिवसेनेतून बाहेर पडलो, आजही शिवसेनेबद्दल आमचे प्रेम कमी झालेले नाही, सगळीच कुटुंब एकत्र आली तर फार बरं होईल असं म्हणत पवार कुटुंबाच्या मनोमिलनाचं सूचक भाष्य छगन भुजबळ यांनी केलं. या विधानानंतर छगन भुजबळ पवार कुटुंबाच्या मनोमिलनाचा प्रयत्न करणार का, छगन भुजबळ पवार कुटुंबाला एकत्र आणणार का अशा प्रश्नांनी राज्यभरात जोर धरलाय. ठाकरे बंधूंच्या युती परिणाम निश्चित होईल असं सांगताना निश्चितपणे परिणाम होईल, शिवसेनेची शक्ती वाढेल असंही छगन भुजबळ यांनी स्पष्टपणे सांगितलं.
2006मध्ये raj thackeray यांनी शिवसेना सोडली आणि त्यांनी दुसरा पक्ष स्थापन केला आणि मनसे या नावानं नवं राजकीय वळण घेतलं. ठाकरेंसोबत हेच पुन्हा घडलं. 2022मध्ये शिवसेनेतच फूट पडली. uddhav thackeray मुख्यमंत्री होते, पण एकनाथ शिंदे आणि 40 आमदारांनी शिवसेनेतूनच बंड केलं. शिवसेना नावावर दोन गट झाले आणि महाराष्ट्रात नवं सत्ता समीकरणाचा खेळ सुरू झाला. शिवसेनेची ही फूट डोळ्यासमोरच होती तोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही स्फोट झाला. जुलै 2023 शरद पवारांच्या डोळ्यांसमोर त्यांच्या पुतण्यानेच बंड केलं. अजित पवार आणि राष्ट्रवादीतील काही आमदार यांनी वेगळा गट केला आणि युतीत सामील झाले. सध्या uddhav thackeray आणि raj thackeray पुन्हा एकत्र येऊ पाहतायत. रोहित पवार कुटुंब एकत्र यावं म्हणतात, सुप्रिया सुळे बदल स्वागतार्ह म्हणतात आणि शरद पवार शांत आहेत पण डाव आखतायत अशा चर्चा आहेत. महाराष्ट्रात फोडाफोडीचं राजकारण आता जोडाजोडीकडे वळतंय अशा चर्चा होऊ लागल्यात आणि अशातच भुजबळ यांनी केलेल्या विधानांनी ते दोन्ही पवारांना एकत्र आणणार या चर्चांनी जोर धरलाय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.